तवर त्याला माझी आई मेली.
अरे अरे अरे, वाईट झालं.
ए काकू.
लय वाईट झालं.
पाटोळे, तुझी आई कधी नाही म्हणली नाही मला. तसं नाही रे.
अरे कशाला?
ये बाळा, दोन घास खा न जा.
असा बोंबल की का नाही म्हणली नाही.
माणूस गेला रे.
आला का माणूस की बोंबल काय का?
तो बोलून सुधर नाही तर सुधरून तर बोंबल. आला का तो कसं पण बोलतोय लोक.
असली माणूस की असते होय रे.
तसं नाही, या दोन घास खावा नाही जावा.
तुम्हा दोघांची आई आली,
हा मग. हा.
हा.
म्हणली गोविंद बाळा का रडतो, काय सांगायचं आहे?
काय रडतो?
म्हणलं काकू माझी आई वारली.
हा, बरोबर आहे.
जाऊ दे, तुझी आई एक वारली असेल तर आम्ही तुझी तुझ्या आई प्रमाण.
अरे बरोबर आहे.
अरे आमच्या घरानं कधी तुला तुझं धरलंय का?
नाही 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 नाही, माणूस किचा घराणा.
धरलंय का?
हा.
हा, आई मेली, आईचा आधार दिला.
आई मेली. बरोबर आहे.
बाप मेला,
बाप मेला.
बाप मेला.
बापाचा आधार दिला.
हा.
कसं तर दुःख सरलं.
बाबा.
तवर त्याला माझी बायको मेली.
ए ए, मी घरी चाललो रे.
आईला येणं घराची. ए तू बघ रे, मी आलो.
बघा तुमचं तुम्ही.
तू बघ, मी आलो मागणं.
बायको मेली. ह्याची बायको कशी आली?
कशी?
ह्याच्या बायकोला ध्यानात आली, ह्याच्या बायकोच्या कानावर आल्या.
काय नाव आलं?
ह्याची बायको कशी आली?
कशा आले?
ए येड्या जातीच्या, अरे काय तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
अरे अरे ते काय पैलवान आहे बरं मांड्या थापटत यायला.
तसं नव्हतं आजीबा.
अरे असं म्हणते म्हणती.
अरे असं आले असेल, डोक्यावर हाणलं असेल.
ह्याची बायको तर आजीबा म्हणत आली, तवर तुझी बायको तिकडून आली. तुझी तर बायको कशी आली?
थांब थांब थांब. कसे आला काय एवढ्या जोरात लागा काय कळतंय का तुला?
आहे.
मग मरल गे.
माणूस आहे का भितडायला का तू?
तसं नव्हतं आजीबा म्हणत आली.
आज तोंडाला हाणला असेल बाबा.
आई मेली, आईचा आधार दिला.
आहे. बरोबर.
बाप मेला, बापाचा आधार दिला.
आधार दिला.
तितक्यात तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
आल्या.
दाजीबा म्हणले काय झालं?
काय झालं?
काय म्हणलं वहिनी? म्हणलं माझी बायको मेली.
दुःख.
जाऊ द्या, तुमची एक बायको मेली असेल तर तुम्ही काळजी करू नका.
हा.
काळजी करू नका.
मी सांगत नाही पुढचं.
हे यार त्याला बोलव. ए, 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 बाटुळा इकडे इकडे इकडे.
ए पाटोळे, इकडे इकडे इकडे.
अरे पुढचं काय सांग की, पुढं काय झालंय काय पुढचं सांग की का.
लगा सांग बाबा पुढचं.
आयला लय आंधळतायला का तुम्ही?
आला का सांग की, कळू दे आम्हाला काय म्हणते.
आई मेली, आईचा आधार तुम्हा दोघांच्या आईने दिला.
आई मेली. दिला.
बाप मेला, बापाचा आधार तुमच्या बापाने दिला.
दिला दिला दिला.
बायको मेली, तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
बायको मेली.
अरे लवकर सांग बाबा.
थांब का सांगतो की
अरे पुढं काय झालं सांग की.
तुमची एक बायको मेली असेल तर काळजी करू नका दाजीबा, मी सांगतच नाही.
हा हा.
जा,
ए यार त्याला पुढचं ऐकू दे गेला का, बोलव गेला का त्याला? ए ए पाटोळे इकडे आला का?
ए पाटोळे,
पुढचं सांग गेला का?
तुमच्या पोटात कपाट येतंय का हो?
का पाटण तुझ्या काय पुढच्या टेबल येते ती काय?
तुम्हा दोघांच्या बायका आल्या, मला म्हणल्या दाजीबा तुमची एक बायको मेली असेल काळजी करू नका, आम्ही दुसरं लगीन करून देतो.
आल्या. राजबा, एक बायको मेली असेल काळजी करू नका. हा
काय आता बरं वाटतंय.
आता आई गाली ज्यांच्या जीवात जीव आला बघ.
आयला म्हणलं दुसरं काय बोलली का काय कोणा?
तुमच्या पापी नाही रे, मी पांडुरंगाच्या नगरीत राहायला आहे.
काय मग भंडारी आहे काय तू?
तसं नाही, माणसाची म्हणाय तुकाराम महाराजाचा बोलाय, जन्मात येऊन काहीतरी कर नाही तर असा.
बरोबर आहे.
मित्र मित्राला भेटल्यावर माणसाचा काहीतरी विनोद होत असतो. विनोद म्हणजे एक हसण्यासाठी, हसणं म्हणजे एक माणसाच्या जीवनाच्या शरीराला याय माणसं.
बरोबर आहे.
आपल्या गावच्या यात्रा, यात्रेनिमित्त गावात तमाशा आहे, छोटा नाही मोठा.
यात्रा. हा.
तर आपल्या जीवा भावाचा मित्र कार्यकर्ता धराडीचा शाहीर नंदकुमार पाटोळे तावशीकर पार्टीचे मालक, त्यांना घ्या बोलवून ताबडतोब आणि त्यांच्या विचारानं कार्यक्रम ठरवायचा का नाही की आपले आपण विचार करू.
कोण? बर.
त्यांना घ्या बोलवून ताबडतोब.
हो नंदकुमार पाटोळे.
ए, संडासला बसलो जेवायला. ए, राम राम.
माणूस आहे का भिताड आहे?
काय रे?
काय म्हण?
कुशाल म्हातारा संडासला बसला या जेवाय.
अरे पोटात कळ मारली येता येता, शिरलो बाथरूम मध्ये, खाली बसायला तुमचा आवाज यायला गाठ पडले.
हा बर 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 बर.
कोण मित्रांना म्हणलं खात्याले दोन घात.
हा, आम्हाला वाटलं संडासला जाताना ताट वाढून येतोय काय की.
काय
अरे मी का हागंदाराने फिरतोय रे? ए नालायकानो, तुझ्यामुळे आमची भांडणं लागली.
तिकडे जाऊ.
अगं I I I घाली तर नांगरावर होतं काय की.
कसं काय चाललं बाबा?
एक झालं.
काय बरं चाललंय का? अरे तुझं कसं काय?
माझा अगदी व्यवस्थित आहे बाबा.
आणि तुझं रे?
नंदा, आम्हाला काय म्हणायचं आहे, तू गावचा कार्यकर्ता आहे, आहे का नाही?
काय म्हणायला? हो, पहिल्यापासूनच काय बी करणारा.
गेल्या 5 वर्षी या बापू पाटोळ्याला निवडून दिलत.
हो, दिलता.
ह्यानं गावचा विकास कसा केला जिल्ह्याला नाही तर तालुक्याला माहित आहे.
माहित आहे.
तुला आम्ही 10 जणांनी गेले वर्षी काढला.
हे निवडून निवडून आणि निवडून मग
का आमचा बाप रजेवर गेला होता?
निवडून निवडून
निवडून काढला.
आणि मग आम्ही निवडून आल्यावर काय कमी केलं गावाला?
काय कमी केलं?
आणि काय केलंय गावात?
अरे गावात कुणाचं घर ठेवू नका.
सगळं पाडून टाकले.
अरे एक लाईनशीर महाराष्ट्रातल्या घरकुल योजनेमधले घर बांधून दिले.
हा हा.
काय कमी पडलं रे गावाला?
विकास काय केला तो विकास?
अरे तुझ्या टायमाला गावाला लाईट होती का?
अरे डाब लावलं होतं, बल आणून हाफिसात ठेवलं होतं.
ए शाण्या, गावाला उजीड पडेल का?
मग
मी जेव्हा भादर सरपंच झालो तेव्हा डाम उपसून इकलन तारा वाढल्या गावात.
बघा पंच
माणसांच्या हातात नाही.
अरे काय तारा घरावर न वाढल्या होत्या का?
काय कमी पडलं रे गावाला?
काय सुधारणा की
एसटी येत होती, एसटी 8 दिवसात म्या भादरानं बंद केली.
बघा.
पाठीपर्यंत माणसं चालून मेली.
अरे एसटी बंद झाली म्हणून डांबरी रोड झाले, हाय रोड झाला मोठा.
झाला झाला हे झाला झाला मोठा झाला करून.
बरोबर आहे.
अरे गावात ग्रामपंचायत ऑफिस होतं का?
अरे बांधणार होतो आम्ही, शाळेच्या वरांड्यात आमची बसत होती मिटिंग.
ज्या टायमाला मी सरपंच झालो तेव्हा महादेवाचं देवळ इकलं ऑफिस बांधलं पहिलं.
महादेवाचं देवळ इकडं हातीच बांधल्या आणि महादेवाच्या पिंडी काय ह्यांच्या आईच्या देव्हाऱ्यावर मांडले होते.
काय कमी पडलं रे?
काय लागा
अरे लई नाकुट्यानं बोलत असतो. तुझा बाप मरून किती महिने झालं?
6 झालं.
विचारा याला.
थांब थांब थांब.
गोड आहे, गोड आहे.
ह्याच्या आता सगळं बरोबर आहे, पण ह्याच्या बापाचा आणि ग्रामपंचायतचा काय आहे का विषय
का?
हा, हे विचार.
इथं?
अरे याचा बाप या गावच्या विकासाचा मूळ पाया होता.
हा
याच्या बापानं राजकारण शिकवलं, याच्या बापानं गावाचा विकास केला.
हा केला होता.
मला विरोध होता, पण सरपंच करताना लाख मोलाचा हात त्याच्या बापाचा होता.
अरे पण ह्याच्या
काय संबंध? पण बिचारा मेला. सरपंच झालो मी, बाप मेला, पण मी ह्याच्या घराला अंतर दिला नाही.
दिला नाही.
पहिल्याच मीटिंग झाल्या झाल्या ह्याच्या आईला दुसरा नवरा करून दिला.
बापूराव, असं करा, तुम्ही दोघ जण एक एक मत वाढवा.
नको रे बाबा.
तुमच्या आईला तीन तीन करून दिल नवरं.
आमच्या आईला, आमच्या आईला. हा?
काय कमी पडलं गावाला?
नको नको.
काय नको, काय नको, विकास पेटला तुमचा.
विकास पेटवा ती, पेटवा विकास.
झाल्या गेल्या गोष्टी सोडून द्या. गावाला लोकनाट्याचा तमाशा यात्रेला आलेला आहे.
हा, शिका मत
चला पहिलं कार्यक्रम. हे बघा, गावात जर दारू पिऊन माणूस दिसला तर आपटून मारीन मी.
काय
हा, दारूच प्यायचं नाही, दारू बंद करायची.
बरोबर आहे. गावची यात्रेपुरती दारू गांजा पुचरस ह्याच्यापासून गावात भांडणं होते ती दारू बंद करायची.
हा, बंद बंद, सर्व बंद. हा हा, बिल.
आणि जो कोण दारू इकल किंवा पिल पिल त्याच्याकडं आपण दंड ठेवायचा, त्याला 501 रुपया दंड ठेवायचा.
अरे 5,000च घेऊया.
गरीब असू द्या नाही तर श्रीमंत असू द्या, जर गावात माणूस दारू पेलेला त्याचा तोंडाचा वास आला ना,
हा,
आला.
त्याच्याकडं 501 रुपया दंड घ्यायचा.
घ्यायचा.
आणि जो कोण गावात दारू इकल त्याला 5000 रुपये इनाम द्यायचा.
इकल.
हा.
ह्याच्याच आईची दारूचं दुकान आहे.
पाटवे, गावाने दारू प्यायची नाही, पिली तर पुढे प्यायची.
हा, प्यायचं नाही. हा, आणि ह्याच्या म्हातारीचा छबीना घेऊन फिरायचं. अरे काय शान आहे का नाही गावात कोण? चला गावात.